विस्तारानं. चीनमधल्या किंगदाओ इथं आयोजित SCO म्हणजेच शांघाय सहकार्य संघटनेच्या सदस्य देशांच्या संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीत राजनाथ सिंह यांनी भारताची दहशतवादाविरोधातली भूमिका स्पष्ट केली आणि पाकिस्तानच्या मंत्र्यांसमोरच पाकिस्तानला खडेबोल सुनावत भारत कोणत्याही प्रकारचा दहशतवाद खपवून घेणार नाही असा सज्जड इशारा देखील दिला. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध न केल्याबद्दल सदस्य देशांना देखील त्यांनी फटकारलं. भारत संयुक्त घोषणापत्रातील भाषेवर समाधानी नाही. घोषणापत्रात पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा यात उल्लेख नाही, तिथंच पाकिस्तानमध्ये घडलेल्या घटनांचा मात्र सोयीनं उल्लेख केलेला आहे. म्हणून भारतानं संयुक्त घोषणापत्रावर स्वाक्षरी करायला नकार दिला आणि कोणतंही संयुक्त निवेदनही जारी केलं नाही. कारवाईंमधून दहशतवादाविरोधातील शून्य सहनशीलता प्रतिबिंबित होत आहे, असं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलं. चीनमधल्या किंगदाओ इथं आयोजित SCO म्हणजेच शांघाय सहकार्य संघटनेच्या सदस्य देशांच्या संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीत राजनाथ सिंह यांनी भारताची भूमिका मांडली आणि दहशतवादाची केंद्र नेस्तनाबूत करण्यासाठी भारत मागे पुढं पाहणार नाही असा इशारा त्यांनी पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांसमोरच दिला. जे लोक दहशतवादाला आपल्या स्वार्थी हेतूंसाठी प्रोत्साहन देतात, पोसतात आणि वापरतात त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील असं ते म्हणाले. काही देश सीमापार दहशतवादाचा वापर धोरणाचं साधन म्हणून करतात आणि दहशतवाद्यांना आश्रय देतात. अशा दुटप्पी निकषांना स्थान नसावं. SCOनं अशा राष्ट्रांवर टीका करायला मागे पुढे पाहू नये असं राजनाथ सिंह यांनी सांगितलं. दहशतवादाविरोधात पारदर्शकता, परस्पर विश्वास आणि सहकार्यावर आधारित एकत्रित निर्णायक प्रतिसादाची आवश्यकताही त्यांनी व्यक्त केली. सीमेपलीकडील दहशतवादासह दहशतवादाच्या निंदनीय कृत्यांचे गुन्हेगार, आयोजक, वित्तपुरवठादार आणि प्रायोजक यांना कठोर शिक्षा देऊन SCO सदस्यांनी या दुष्कृत्यांचा स्पष्टपणे निषेध केला पाहिजे असं संरक्षण मंत्री म्हणाले. दहशतवादी गटांच्या हातात सामूहिक विनाशकारी शस्त्रांचा प्रसार झाला तर शांतता आणि समृद्धी एकत्र नांदू शकत नाही. या आव्हानांना तोंड देण्यासाठी निर्णायक कृती आवश्यक आहे आणि आपल्या सामूहिक सुरक्षिततेसाठी आपण या वाईट गोष्टींविरुद्धच्या लढाईत एकत्र आलं पाहिजे असं आवाहन संरक्षण मंत्र्यांनी केलं. दहशतवादापासून बचाव करण्याचा आणि दहशतवादी पायाभूत सुविधा उद्ध्वस्त करून सीमापार दहशतवादी हल्ले रोखण्याचा आपला अधिकार वापरण्यासाठी भारतानं ऑपरेशन सिंदूर सुरू केल्याचं त्यांनी सांगितलं.
अफगाणिस्तानमध्ये शांतता, सुरक्षा आणि स्थैर्याला पाठिंबा देण्याच्या धोरणात भारत सातत्यपूर्ण आणि दृढ राहिला आहे. तसंच भारत मध्य आशियाशी आपली कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी वचनबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. कोणताही देश कितीही मोठा आणि शक्तिशाली असला तरी एकट्यानं परिस्थिती हाताळू शकत नाही, असं सांगत सुधारित बहुपक्षीयता, संवाद आणि सहकार्यासाठी यंत्रणा निर्माण करणं देशांमधील संघर्ष रोखण्यासाठी सहाय्यकारी ठरू शकतं, यावर भारताचा विश्वास आहे, असं संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं. दरम्यान, शांघाय सहकार्य संघटनेच्या घोषणापत्रात पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध नसल्यानं संरक्षण मंत्र्यांनी या घोषणापत्रावर स्वाक्षरी करायला नकार दिल्याची माहिती संरक्षण सूत्रांनी दिली आहे. एससीओ संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर राजनाथ सिंह यांनी त्यांचे रशियन समकक्ष आंद्रे बेलोसोव यांची भेट घेतली. या बैठकीदरम्यान भारत रशिया संरक्षण संबंध वाढवण्याबाबत त्यांनी अभ्यासपूर्ण चर्चा केल्याची माहिती राजनाथ सिंह यांनी दिली आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत पाकिस्तानचा दुष्ट अजेंडा भारतानं जोरकसपणे फेटाळला आहे. स्वतःच्या मानवी हक्क उल्लंघनापासून ते